नमस्कार, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. थंडीच्या दिवसात आवर्जून बनवले जाणारे मेथीचे लाडू परफेक्ट व खास टिप्ससोबत तुम्हाला ही रेसिपी शेअर केलेली आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन चॅनल असल्यामुळे नक्की एक लाईक आणि एक सबस्क्राईब करा. तर असे मेथीचे लाडू बनवण्यासाठी खारीक पावडर लागते. तर खारीक पावडर साध्या सोप्या पद्धतीनं घरच्या घरी काही खास टिप्स वापरून मी बनवलेली आहे. तर ह्यामध्ये खारीक पावडर आणि मेथीचे लाडू असे हे दोन्ही रेसिपी मी शेअर केलेले आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा. बघा मस्त परफेक्ट असे मेथीचे लाडू झालेले आहेत. तर झटपट होतात आणि अजिबात कडू लागत नाही. तर बघा मस्त असे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरू करूया. तर मी इथं खारीक घेतलेला आहे. आपण सगळ्यात आधी खारीक फोडून घेणार आहोत. तर तुम्ही एका पिशवीमध्ये टाकून सगळे एकदाच किंवा असे एक एक करून सुद्धा खारीक फोडू शकता. आणि खारीक घेताना अशा पद्धतीचे वाळलेले खारीक घ्या, त्यामुळे आपली पावडर पण छान होते. तर अशाच पद्धतीनं संपूर्ण मी खारीक फोडून घेतलेले आहेत. बघा तुम्ही बारीक तुकडे सुद्धा करू शकता. अजिबात मिक्सरचं भांडंसुद्धा खराब होत नाही ही पद्धत जर वापरून तुम्ही ह्या जर दोन वस्तू टाकून मिक्सरला वाटले तर. तर इथं मी आता खोबरं घेतलेलं आहे. खोबरं मिक्स करून आपण मिक्सरला वाटणार आहोत. त्यामुळे मिक्सरचा असा खडखड आवाजसुद्धा येणार नाही आणि आपली ही पावडर फास्ट एकदम मऊसूद अशी तयार होते. तर खास अजून एक पदार्थ म्हणलं त्यामध्ये अर्धा अर्धा चमचा मी इथं तूप टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने मिक्सरला वाटताना तुम्ही त्यामध्ये अर्धा चमचा तूप टाका, त्यामुळे छान असं मऊ आपलं हे पावडर तयार होते. बघा अगदी विकतच्यासारखी घरच्या घरी दोनच मिनिटात आणि अजिबात आपला मिक्सरसुद्धा खराब होत नाही आणि खडखड असा आवाज पण जास्त येत नाही तूप घातल्यामुळे. तर अशाच पद्धतीनं संपूर्ण मी पावडर घरच्या घरी अगदी झटपट एक किलो अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. तर बघा किती मस्त मऊ आणि एकदम अशी बारीक आपली ही पावडर तयार झालेली आहे. चला तर मग आता आपण ह्यापासून लाडू बनवायला घेऊ. त्यासाठी मी इथं कढई घेतलेली आहे, त्यामध्ये दोन तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आपण सगळ्यात आधी डिंक तळून घेणार आहोत. डिंकाचे लाडू किंवा मेथीचे लाडू बनवताना आवर्जून डिंक हे टाकतातच. मेथीचे लाडू बनवणार आहोत त्यासाठी डिंक हा येतोच. तर अशा पद्धतीनं थोडंसं मी हे छान असं फुलेपर्यंत आपल्याला मोठ्या गॅसवर तळून घ्यायचे आहेत. तुम्ही डिंक थोडासा बारीक करून सुद्धा घेऊ शकता. बरं इथं अशा प्रकारे आपलं डिंक तळून झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर मी आता एका मोठ्या परातीत हे सगळं काढून घेतलेलं आहे. बघा मस्त विकतच्या सारखं आपलं हे तयार झालेलं आहे. तर आता हे छान असं मिक्स करून घेऊ आणि ह्यामध्ये आपण जे काही मिक्स करणार आहोत ते टाकून घेऊ. तर इथं मी काजू बदामची शंभर ग्रॅम पावडर टाकलेली आहे, जायफळ आणि वेलची असं साखरेमध्ये मिक्स करून वाटून घेतलेलं टाकून घेतलेलं आहे. आणि डिंक जो आपण तळून घेतला होता तो मिक्सरला अशा पद्धतीनं बारीक वाटून यामध्ये टाकायचा आहे. मेथीचे लाडू म्हटल्यावर अजिबात कडू न लागणारे हे मेथीचे लाडू होतात. तर एक चमचा मी मेथी पावडर अशी भाजून, मेथी आधी भाजायची, नंतर मिक्सरला एकदम बारीक वाटून तुपामध्ये दोन तीन चमचे तुपामध्ये भिजायला ठेवायची. आपण करण्याच्या एक दिवस अगोदरसुद्धा ठेवू शकता. मी दोन तीन तास अगोदर हे असं ठेवलं होतं. अजिबात कडू लागत नाही. हे टाकल्यावर छान असं सगळं हे मिश्रण आपण मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून सगळे हे जे पदार्थ आपले छान मिक्स होतात. तर बघा अशा पद्धतीनं आपल्याला मिक्स करून मधोमध अशा पद्धतीनं जागा करून हे ठेवून द्यायचं आहे. डिंक तळलेल्या तुपामध्ये मी अजून थोडंसं तूप टाकून घेतलंय आणि हे खिसून घेतलेलं त्यामध्ये गूळ टाकलेला आहे. तूप हे आपण दोनशे पन्नास ग्रॅम वापरलेला आहे आणि गूळ पण एका किलोसाठी दोनशे पन्नास ग्रॅम असं वापरलेलं आहे. खारीक खोबऱ्याची पावडर एक किलो होती, त्यामुळे मी इथं गूळ दोनशे पन्नास ग्रॅम घेतलेली आहे. तर तुपामध्ये सुद्धा अशा प्रकारे छान मिक्स होईपर्यंत आपणाला हे गूळ वितळून घ्यायचा आहे. बघा छान असे फेस आलेला आहे. त्यामध्ये इथं मी दोन चमचे खसखस टाकून घेतलेली आहे. जर तुम्ही आधीच जर तुम्हाला टाकायची असेल तर तुपावर थोडंसं भाजून तुम्ही टाकू शकता, पण अशा गरम गरम गुळामध्ये टाकल्यावर सुद्धा छान असा फुलून येतो. तर आता आपण हे काढून घेणार आहोत. इतपत फुललं की लगेच आपण हे मिश्रण खारीक खोबऱ्याच्या पावडरमध्ये टाकून द्यायचं आहे. तर बघा हे संपूर्ण मी असं टाकून घेतलेलं आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. एक किलोच्या पावडरसाठी दोनशे पन्नास ग्रॅम इथं मी गूळ घेतलेला आहे आणि तूप पण तेवढंच घेतलेलं आहे. त्याच तुपात मी डिंक तळून घेतला होता. बघा अशा पद्धतीनं सगळं मिक्स करून घ्यायचं. आधी चमच्याच्या साहाय्याने गरम असल्यामुळे छान असं चमच्याने मिक्स करून नंतर सावकाशपणे अशा पद्धतीनं हाताने मिक्स करायचं आहे. हे थंड झाल्यावर लाडू येत नाहीत, त्यामुळे अशा पद्धतीनं पटपट आपणाला हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान हाताने अशा पद्धतीनं दाबून आपणाला हे गुळाचं जे पाक आहे ते छान सगळीकडं चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून छान खायला पण टेस्टी लागतात हे लाडू.
तर अशा पद्धतीनं चोळून एकदम असं मऊसूत आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. खूप छान मस्त होतात, अजिबात कडू लागत नाही. तुपामध्ये थोडंसं तुम्ही भिजवून ठेवा आणि मेथीची पावडर आधी आपण मेथी भाजून त्याची पावडर बनवायची आहे. तर हे मिश्रण सगळं मी मिक्स करून त्यापासून लाडू बनवत आहे. छोटे मोठे तुमच्या आवडीप्रमाणे अशा पद्धतीने दाबून दाबून घट्ट असे हे लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहे. छोटे मोठे कोणतेही साईजचे तुम्ही हे बनवू शकता. बघा मस्त आपले परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे. जास्त कोरडंही नाही आणि जास्त अशा पद्धतीनं ओलसर पण नाही. तर बघा किती मस्त असा गोल लाडू मी वळून घेतलेला आहे आणि परफेक्ट असा हा आपला लाडू तयार झालेला आहे मेथी लाडू. अशाच पद्धतीनं मी अनेक असे लाडू तयार करून घेते. जर मिश्रण थंड झालं तर तुम्ही त्याच कढाईमध्ये हे मिश्रण टाकून अजून थोडंसं परतून घ्यायचं, थोडंसं गरम करून घ्यायचं, जेणेकरून लाडू पटपट वळता येईल. तर अशाच पद्धतीनं संपूर्ण मी लाडू बनवून घेते. बघा झटपट आपले हे मेथीचे लाडू तयार झालेले आहेत. अगदी एक किलोमध्ये आपले हे पन्नास लाडू तयार होतात. जर तुमची जे साईज बनवण्याची मोठी असेल तर कमीसुद्धा होतात. तर अशा पद्धतीनं मी असे सगळे हे मेथीचे लाडू तयार करून घेतलेले आहेत. परफेक्ट आणि मस्त चविष्ट कडू न लागणारे मेथीचे लाडू बनवण्याची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अशा पद्धतीनं तुम्ही हे जर ट्रिक वापरून खारीक खोबऱ्याची पावडर जर बनवली तर घरच्या घरी आपण मार्केटसारखी पावडर तयार करू शकतो आणि मिक्सरचं भांडंसुद्धा खराब होणार नाही. असं आपल्याला वाटतं की घरच्या घरी हे केलं तर मिक्सरचं भांडं खराब होईल, पण हे जे आपण खोबरं टाकून आणि एक एक चमचा तूप टाकून ही जी पावडर बनवली होती त्यामुळे आपलं मिक्सरचं भांडं अजिबात खडखड असा जास्त आवाजसुद्धा येत नाही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीचे आपले झटपट असे मेथीचे लाडू झालेले आहेत. खूप पौष्टिक, तुम्ही या हिवाळ्यात ह्या पद्धतीनं बनवा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन चॅनल असल्यामुळे एक लाईक, एक सबस्क्राईब करा. असाच एक व्हिडिओ घेऊन आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.